बघा नवीन ड्रायव्हर तयार होतोय.
अरे नको ना.
आई
त्याला हुशार मानलेलं का?
पडला.
यो तुला
मी पितच नाही ना.
बिचारा बिचारा ड्रायव्हर घास पडलाय.
हो बघा, हात बघा.
हात आई झोल तुला पण लागले बिचूत, मजबूत लागले रे.
यो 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 किती यो सुचला डायरेक्ट.
जायला थांब ना, तुला पण घेते व्हिडिओ मध्ये बस. तर मित्रांनो झालेला आज आमचा फेरा, आता आम्ही निघालोय घरी. बघा बैल टेम्पोत भरलेली आहे. थांब ना यार, बैल टेम्पोत भरली त्या पाय पड. Welcome to new vlog मित्रांनो. आज चाललो आम्ही बैलांना घेऊन काळीला चाललो आता आम्ही घेऊन. बगिरीला नेलेलं आहे पुढं. चले गाडीच आगे रे ना तू. मकुल्ला किसका सुनता ही नहीं, खुद का चलाता है हर बार. हाय कर बा पब्लिक को. मकल्लू शेट, मॅक शेट हाय कर. मॅक बोलायला लगेच रिस्पॉन्स येतो, मकल्लू बोलायला नाही येत. <laughs> आपल्याला व्ह्यू येत नाही म्हणून व्ह्यू नाही आले म्हणून आपल्याला मॅक शेटने टाकला केला.
जादू जादू जादू.
टाकला नाही घे रे, टाकला केला टाकला केला बोलतो यायला खोटा बोलतो.
Sorry sorry guys, sorry guys.
हा टेम्पोत बैल भरलेली आता आम्ही आता निघतो आम्ही
फिरायला चाललो आम्ही. नाही ते आज गाईज फिरायला.
फिरायला का फिरायला चाललोय? ओके,
आज मी नाही येते कारण की मला क्लास आहे गाईज. तो आमचा कल्लू जाणार आहे आज.
क्लास इम्पॉर्टंट आहे का? शर्यत शर्यत इम्पॉर्टंट आहे तुझी आहे.
एवढ्या दिवसानंतर आमचा सुमित भंगे जाणार आहे.
लिओ लिओ पण चालू आहे. कशाला इज्जत घाल. आता आम्ही निघलेलो आहे.
इथं आम्ही आता इथं ब्रिजला आहे.
बघा माझ्या पण गाडी, याच्या पण गाडी आहे, पण आम्ही गाडी का घेतली नाही आणखी इथं बसण्यात जी मजा आहे ना ते अजून कुठं नाही.
ब्रिजच्या इथं आहे. तू किती वाजता येणार आहे?
काय बोलतो मल्हार तू अजून आई सावाडा हाय का इज्जत नाही देत इज्जत.
तुला किती टाइम लागेल?
हा निघलेले आमचे बैल भरलेले टेम्पोत. सिस्टम मला किती भारी आहे, गादीवर बसल्या गादीवर बघा. गाडी टाकतो. तर आम्ही अड्ड्यात पोहोचलेलो आहे. आता बैल उतरतो टेम्पोमधून आणि तुम्हाला दाखवतो आजचा पेरा. कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. बैल बांधलेले. तर मित्रांनो बॅक टू वर्क, वापस आपण हे सगळा पकडलेला आहे. हे बघा, फक्त एवढंच आहे की आपल्या ड्युटीमध्ये एकच फरक आलाय की आता आपण गाडीवर घेऊन चाललोय, थोडं अपग्रेड झालेलं आहे. बाकी काय विषय नाही, तोच आहे की सगळा पकडा नेहमी कोण पुढे असतो? आम्हीच.
काळा मालन म्हणतात मध्ये
ई ई आ बघा तुमच्या भावाने चकडा पकडलेला आहे. सोबत अजून एक जण जॉईन केला ड्युटीला, त्याला पण पगारावरती घेतला आता मी गाडी चालवायला. बाकी काही विषय नाही.
काळा मालन म्हणतात मध्ये.
पोरं गेलीत बैल खालती घेऊन, आता तिथं झोपतील आणि सोडतील. आपण बघा एकदम प्राईम लोकेशनवरती बसलोय, जिकडून सगळ्या गाड्यांचे रिझल्ट निघतात. बघा आता इथून शूट करतो, तुम्ही पण बघा पैरा कसा होतो काय होतो. बघून आपल्याला परमिशन भेटेल दाखवू, नाही तर ब्लर करायला लागत. चला कंटिन्यू राहा. दोन ड्रायव्हर एकाच फ्रेममध्ये,
हा
एक लाला ड्रायव्हर आणि एक मांजराचा आधा ड्रायव्हर.
हा का?
पडलाय भाऊ आज आपला.
पडलाय भाऊ आपला, आज पडलाय भावाला लागलं बघा किती आहे बघा.
हा हा.
बघा ड्रायव्हरची लाईफ बघा.
हा या इथंच आहे. मी काय म्हणतो, अरे आई मी पडलो ना गाडीवरून की जा मग भेंचोद नेला बाहेर, सगळा घसरून फालतू वाटून बागीराने
कुठं लागलाय? घसपटलाय ड्रायव्हर.
पाटान बिटांनी मारतो.
गावीला टाकलं सांगावी.
कशी ड्रायव्हरची लाईफ सांग जरा कशी आहे.
ड्रायव्हरची लय बेकार.
लय बेकार आहे नाही का?
आता डोका बिका घातलाय ना सगळा.
बघा नवीन ड्रायव्हर तयार होतोय. ए आई
मग व्हिडिओ काढतो.
त्याला हुशार म्हणलेलं का?
यो तुला
मी भावा दारू पित नाही, तर लोकांना काय दारू, मला नशाच नाही काय, आपल्याला येडच नाही.
हे इसका व्हिडिओ युट्यूब पे डालता है, नशा नाही काय नाही.
मी पितच नाही ना.
बिचारा बिचारा ड्रायव्हर घासपटलाय. हात आई झोल तुला पण लागले बिचूत, मजबूत लागले रे.
yok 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 इथं यो सुजला डायरेक्ट.
जायला ड्रायव्हर जाम बेकार. ए यार
तीन तरी तुकडे पडले असतील तिथं त्या कवटीचे.
तुम्ही कशाला त्याला घाबरताय? गप्प बसा ना भावांना.
तेव्हा इथून इथून चार जागे तुटलाय.
त्यानं परत गाडी बसलं पाहिजे.
इथून चार जागी तुटल्या
जायला आता चांगला फोडतोय ना, आता वापस बसतो भेंडी.
तेव्हा ही कवटीचे तीन हिस्से झालेत. या कवटीचे तीन हिस्से झाले.
म्हणजे तीन तीन झाले.
तेव्हा एक, दोन आणि एक तीन.
तू बनशील का मग ड्रायव्हर आता?
हा भेंच,
हा
मीच बसणार आहे आता.
ड्रायव्हर बनत तू बसणार आता.
हे बसणार आहे आणि परत आण मोडून घेणार आहे.
लालू
मीच बसतो,
तूच बस ना बाबा.
लालूची मुलाखत घे.
बसतो मी
लालूची मुलाखत घेतली ना मी.
मी नाही बसणार लावड्या, मी बसणार.
मुलाखत घे.
येड धावा काय
कसं नंतर
दे रे
मी नाही.
टाकायला होईल ना आपल्याला, आपल्या गाडीवर बसलेला.
मुलाखत दे.
काय देऊ मुलाखत?
काय कसे
ती मस्त
कसा कसा पोड कशा कशा
टांगा पट्टी घोडे परार आला.
बोल बाबा.
कशा ड्रायव्हर पोडतो.
टांगा पट्टी घोडे परार.
ए थांब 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 थांब, ठोके बघू दे, थांब पहिले.
बघ बघ ऐका
त्याच्या आधी थांब ना, काय जाते ठोके तर बघू दे.
कसे बरोबर चालतंय ना?
काय काय मला काय का अजून
ए जायला ब्लॉग बिक टाकून.
वाढले वाढले.
कुठला घेतला आता?
तुला तर आमचा फेरा थांब ना दहा मिनिटं मल्हार. याच्यामुळे फेमस पण होत आणि चुत्यागिरी करतो ना. तर मित्रांनो थांब ना, तुला पण घेते व्हिडिओ मला बस. तर मित्रांनो झालेला आज आमचा फेरा. आता आम्ही निघालोय घरी. बघा बैल टेम्पोत भरलेली आहे. थांब ना यार, बैल टेम्पोत भरली. त्या पाय पडतो प्लीज. थांब, राईस खाऊ संध्याकाळी
हा पाय प्रूफ दे. तुझ्या मोबाईल मध्ये व्हिडिओ, माझ्या मोबाईल मध्ये व्हिडिओ नाही.
पुढं. हा तर मित्रांनो मी संध्याकाळी राईस खावल बस ना, बोललो ना आता मी खोटं नाही बोलत कधीच.
तू खरं कधी बोलत नाही.
तो आता आम्ही बैल टेम्पोत बैल टेम्पोत भरलेली. आता आम्ही घरी निघाले. होई सवाळे बैल टेम्पोत आता डायरेक्ट घरी भेटू. चला bye bye guys, like share subscribe करा. सबस्क्राईब.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कंटिन्यू राहा व्हिडिओ आणि तुमच्या भावाला सपोर्ट करा. तुमच्या तुम- बघा मित्रांनो, एडचा करतो माझ्यासोबत. सपोर्ट करा, तुमच्या भावाला सपोर्ट आलाच पाहिजे. जर सपोर्ट नाही आला ना तर बिन काय नाही चालेल तुमच्यावरती. सपोर्ट करा ना तर नाही करा, नाही करा, नाही करा, नाही करा, कसं काय रे? फेकू नको नको.
ते लावडे खाली.
चला, बाय बाय गाईज. पप्पी दे रे पब्लिकला दे ना.
ते ते दोघं बघ काय करतात ते.
फार्म हाऊस बुक केलेला आम्ही.